विदर्भात सिंचनाचा अभाव ही सर्वात गंभीर समस्या असून याच पाणीटंचाईमुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढतील अशी भीती केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केली. विदर्भातील अकोला, वाशिम, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ आणि अमरावतीसारख्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या झाल्या असून यामागे सिंचनाचा अभाव हे मुख्य कारण आहे. त्यामुळे या भागात मोठ्या सिंचन प्रकल्पांची नितांत गरज आहे. मात्र शासनाच्या प्राधान्यक्रमात आणि निधीच्या अभावामुळे हे प्रकल्प रखडले असल्याचे त्यांनी सांगितले. गडकरी म्हणाले, गोसेखुर्द प्रकल्प सुरुवातीला साठ कोटी रुपयांचा होता, परंतु आतापर्यंत त्यावर बारा हजार पाचशे कोटी रुपये खर्च झाले आहेत. यावरून सिंचन प्रकल्पाची गंभीर स्थिती आपल्या लक्षात येते. ते पुढे म्हणाले, भारत पाकिस्तान फाळणीनंतर भारताच्या वाट्याला आलेल्या नद्यांचे पाणीही आपण पाकिस्तानला सोडतो हे दुर्दैवी आहे. पंजाब आणि हरियाणामध्ये पाण्यावरून भांडणं सुरू आहे, मात्र राजस्थानमधील सात जिल्ह्यांना कालव्यांचे दुरुस्तीमुळे पाणी मिळाले नाही. केंद्र सरकारचे पावसाळी नियोजन भारत सरकारने मागास जिल्ह्यांसाठी एक्सप्रेस ब्लॉक योजना तयार केली आहे, ज्यात शैक्षणिक व आर्थिक मागासलेपणाच्या निकषांवर आधारित नियोजन होणार आहे.
पंजाबराव कृषी विद्यापीठ आम्ही एन एच आयतर्फे फुकट छत्तीस तलाव बांधले. व्हेटरनरी युनिव्हर्सिटीमध्ये नऊ तलाव बांधले. साहेबच सांगतील की आता त्यांच्याकडे मी बघायला गेलो, परवा हेलिकॉप्टरने बघितलं, आज तलावात पाणी भरलेलं आहे आणि त्याच्यामुळे मूर्तिजापूरच्या भागामध्ये वॉटर कॉन्झर्वेशन झालं, तिकडे खानपान पट्ट्यातही पाणी आलं आणि जे साडेतीनशे चारशे एकर सिंचन होतं ते आता किती एकर झालं साहेब? बाराशे एकर एरी सिंचन झालं. आणि आताच त्यांनी मला सांगितलं की रेकॉर्ड ब्रेक सीड उत्पन्नही पण झालं. म्हणजे बुलढाणा जिल्ह्यामध्ये हे जसं उदाहरण आहे तसं बुलढाणा ते अजिंठा हा जगप्रसिद्ध रस्ता आहे. त्या रस्त्याला आम्ही कॉन्क्रीट रोडने बांधलं तेव्हा पाटील नावाचे बांधकाम विभागातले अधिकारी त्यांनी खूप मेहनत केली आणि चांगलं काम केलं आणि त्यांनी स्वतः याच्यात इंटरेस्ट घेतला, अभ्यास पण चांगला केला आणि त्यावेळी या पूर्ण रस्त्यावर तलाव बांधले, नदी नाल्यांचं खोलीकरण केलं. जवळपास सतरा हजार धनगर समाजाची लोकं तिथून मायग्रेट व्हायचे, गाव सोडून पावसाळ्यात निघून जायची बकऱ्या मेंढ्या घेऊन. पण आता त्या ठिकाणी आम्ही सगळे तलाव खोल केले, खोलीकरण रुंदीकरण केलं. त्याचा परिणाम असा झाला की ते सतरा हजार लोकं आता गाव सोडत नाही. आणि परवा बुलढाणा जिल्ह्यातले खासदार आणि मंत्री प्रतापराव जाधव यांनी मला सांगितलं की आता मक्याचे दोन दोन तीन तीन पिकं घ्यायला लागले आणि तुमच्या या प्रकल्पामुळे सगळीकडे हिरवं झालं आणि आमच्या जिल्ह्यामध्ये उत्पादन वाढलं.
म्हणजे फुकट काम झालं. असे एक हजार तलाव जवळपास करण्याची संधी आमच्या विभागाला मिळाली. आणि त्यानंतर मी ज्या एन जी ओमध्ये काम करतो, हे बसले आहेत तिकडे सगळेजण, माधव कोटस्थाने, दत्ता जामदार, पाटील साहेब बसले आहेत, यांनी पुण्यामध्ये खडकवासल्याला चांगलं काम केलं. बाकी आपले अनेक लोक आहेत सगळी. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी जर या कामामध्ये पुर पुढाकार घेतला आणि खताच्या रिकाम्या बॅग ज्या आहेत त्याच्यामध्ये रेती भरून जरी पाणी अडवलं तरी आपण खूप मोठा चमत्कार करू शकतो. आणि